नमस्कार. TAIT 2025 परीक्षा वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. आता काय बदल झालेला आहे, सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा, TAIT 2025 परीक्षा वेळापत्रकात बदल झालेला आहे. ज्या उमेदवारांना आता <clears throat> काही मुद्दे आहेत, परीक्षा केंद्रावर अडचणी आणि त्याची घ्यायची काळजी, ठीक आहे. तर बघूया या ठिकाणी वेळापत्रकात बदल कोणाचा झालेला आहे. तर बघा, ज्या उमेदवारांची परीक्षा D.Ed, B.Ed, M.Ed, मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा किंवा त्याच्यानंतर MPSCच्या परीक्षासोबत येत होत्या, त्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या मुलांनी अनेक उमेदवारांची परीक्षा आणि त्याची काय शिफ्ट आहे ती बदलली. तुम्ही चेक करायची. बदललेल्या वेळापत्रकानुसार बऱ्याच उमेदवारांनी परीक्षा आता 30 तारखेला ठेवण्यात आलेली आहे. या बदलासंदर्भात कोणतीही अधिकृत सूचना किंवा संदेश उमेदवारांना पाठवण्यात आलेला नाही. ज्या उमेदवारांच्या परीक्षा जुळत होत्या त्यांना आता नव्याने हॉल तिकीट डाउनलोड करावे लागणार आहे. नवीन हॉल तिकिटावर परीक्षा केंद्र बहुतेक तेच असले तरीही आणि वेळेत बदल होण्याची शक्यता आहे. परीक्षा केंद्रावरील आता अडचणी आणि घ्यायची काळजी याविषयीसुद्धा दिले. अनेक उमेदवारांना किंवा विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर ओळखपत्रासंबंधी म्हणजे ID proof अडचणी येत आहे. फॉर्म भरताना असलेले नाव आणि हॉल तिकिटावर नाव तसंच ओळखपत्रावरील नाव आणि तंतोतंत जुळणं आवश्यक आहे. राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचे छायाचित्र असलेले ओळखपत्र फोटो IDसह त्या ठिकाणी आवश्यक असावं. ओरिजिनल नावात थोडी जरी स्पेलिंगची चूक असली तरीही काही परीक्षा केंद्रावर प्रवेश नाकारला जाऊ शकतो किंवा प्रतिज्ञापत्र मागितले जाऊ शकते. नाव जुळल्यास विवाहित महिलांना विवाह प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट आवश्यक नाही. ओळखपत्रावरील फोटो स्पष्ट आणि चेहऱ्याशी जुळणारा असावा. हॉल तिकिटावर आरपार सही फोटोवर आणि कागदावर करायची आहे आणि फोटो परीक्षा केंद्रावर जाऊन चिकटवायचा आहे. सोबत न्यायचा फोटो तिथे गेल्यावर चिटकवायचा आहे. इतर महत्त्वाच्या सूचना, सर्वांनी आपले हॉल तिकीट पुन्हा एकदा डाउनलोड करून तपासावे. ज्यांची परीक्षा जुळत आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे सर्व 200 प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ही महत्त्वाची सर्वांसाठी सूचना आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला असेल सर्वांना शेअर करा. अनेक जण आहेत ज्यांना माहिती नाही आहे. ठीक आहे, तर ज्यांची इतर परीक्षा आहेत त्यांच्यासाठीच आहे असं नाही, तर सगळ्यांनी एकदा स्वतःचं हॉल तिकीट चेक करा. ठीक आहे, काढला असेल तर हरकत नाही. आणि पेपर जर उद्या असेल तुमचा तर सर्वांना ऑल the best. थांबतो.